मनसेच्या आणि uddhav thackeray मोर्चाची. आता या मोर्चाची मोठी तयारी सुरू झाली आहे आणि Bala Nandgaonkar यांनी काँग्रेसच्या विजय वडेट्टीवारांना फोन केलेला आहे. पाच जुलैच्या मोर्चात सहभागी होण्याचं निमंत्रण सुद्धा त्यांना दिलंय. मराठी भाषेच्या मोर्चाचं काँग्रेसला मनसेकडून निमंत्रण देण्यात आलंय. प्रदेशाध्यक्ष इतर नेत्यांशी सुद्धा चर्चा करून निर्णय घेण्याचं वडेट्टीवारांनी कळवलेलं आहे. तर पाच जुलैच्या मोर्चात सहभागी होण्याचं निमंत्रण आता मनसेकडून इतर राजकीय पक्षांना दिलं जात आहे. यापैकी काँग्रेसच्या Vijay Wadettiwar यांना सुद्धा मनसेकडून निमंत्रण पाठवण्यात आलेलं आहे. तर आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी सध्या आपल्या सोबत आहे. मनोज, खरं तर विजय वडेट्टीवारांना फोन केलेला आहे बाळा नांदगावकरांनी आणि विजय वडेट्टीवारांनी म्हटलेलं आहे की इतर महत्त्वाच्या काँग्रेसमधल्या नेत्यांशी बोलून आपण निर्णय घेऊ. मात्र काँग्रेसची भूमिका काय आहे? काँग्रेस स्वतः या मोर्चात सहभागी होणार तसं प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा सांगितलेलं होतं.
बरोबर आहे. मनसेच्या वतीने हा जो मोर्चा काढण्यात येणार आहे पाच तारखेला, त्या अनुषंगाने सर्व पक्षांनी एकत्र यावं. हा झेंड्याखाली नाही तर हा अजेंडा घेऊन आपण हा मोर्चा काढत आहे आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या नेत्यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्याची सर्वात महत्त्वाची जबाबदारी जी आहे ती Bala Nandgaonkar यांच्याकडे देण्यात आलेली आहे. त्यांनी राजकीय पक्षाचे नेते जे आहेत त्यांच्याशी संपर्क करावा आणि त्यांना कन्व्हिन्स करावं की जास्तीत जास्त राजकीय संघटनाच्या कार्यकर्त्यांनी यामध्ये सामील व्हावं. आणि त्याच अनुषंगाने आज Bala Nandgaonkar यांनी Vijay Wadettiwar जे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांना संपर्क केला आणि या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन आवाहन केलेलं आहे. आणि वडेट्टीवार यांनी या संदर्भात पक्ष नेतृत्व जे निर्णय घेईल तो सांगितला जाईल, परंतु मराठीच्या मुद्द्यावर जर हा मोर्चा असेल, त्याचबरोबर हिंदी सक्तीच्या विरोधात असेल तर या संदर्भात आम्ही सुद्धा वरिष्ठांशी याबाबत चर्चा करू आणि त्यानंतर या मोर्चाच्या बाबतीत निर्णय घेऊ. प्रदेशाध्यक्षांनी यापूर्वीच सांगितलेलंच आहे, त्यामुळे आता वडेट्टीवारांनी सांगितल्यामुळे आणि त्याचबरोबर फक्त वडेट्टीवार यांनाच फोन केला नाही तर इतर पक्षातील नेत्यांना सुद्धा फोन केला तर बाळा नांदगावकर यांनी सांगितलेलं आहे. परंतु सध्या त्याची नावं सांगता येणार नाही कोणाकोणाशी संपर्क केला, परंतु या संदर्भात Bala Nandgaonkar म्हणाले की आम्ही विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांशी त्याचबरोबर महत्वाचे जे आमदार खासदार आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत आणि जे येणार आहेत त्यांचं स्वागतच आहे, परंतु जे आले नाहीत त्यांच्यावर कुठला तरी ठप.
नक्कीच मनोज, त्याच्यामुळे या संदर्भाने आता काँग्रेसकडून काय पावलं उचलली जात आहेत ते देखील बघणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या माहितीबद्दल.
असे दोन भाऊ एकत्र येऊन ह्या विषयाला घेऊन एकत्र येऊन मोर्चा काढत असतील तर आमची भूमिका अशी आहे की दोन्ही भावांचं आम्हाला कुठल्याही बॅनर शिवाय मराठीसाठी, मराठी वाचवण्यासाठी, हिंदीला विरोध करण्यासाठी एकत्र येऊन मोर्चा काढत असतील आणि दोन्ही भावांचं निमंत्रण आलं तर आमची भूमिका त्यावेळेस आम्ही मांडू आणि त्या संदर्भात आमची भूमिका सकारात्मक असेल.